कारल्यासाठी मी टमाटर घेतले हे करून. तर याच्यावर मी आता झाकण देते. पाणी आहे त्याच्यामध्ये, झाकण दिले मी, पाणी आहे त्याच्यामध्ये आणि हे परतून घेते.
हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरी आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सरस्वती माझ्यावर रागावली. तर इथे मी थोडेसे भेंडी घेतले, बघू शकता. आज मी भेंडी भाजी बनवणार मस्त. हम्म, भेंडी भाजी. कसेचा विचार करता? तर सरस्वतीच्या पप्पा तिथे बसलाय, कसलं विचार करतो आणि मी इथे भेंडी घेऊन बसले, कापून घेते आणि भाजी बनवते, तुम्हाला दाखवते. तर इथे एवढे मी भेंडी घेतले आणि टोपामध्ये पाणी घेतले थोडंसं, तर मी ते धुवून घेते आणि नंतर कापते. तर आता का धुवून आणि कापून घेते. आणि इथे मी थोडीशी कारली घेतले, त्याची पण मी भाजी बनवते थोडीशी. आणि भेंडी आणि कारली मी बनवून घेते, ते पण मी साफ करून घेते, वरचे ते कांटेसारखे ते, आणि कापून घेते. नंतर तुम्हाला मी दाखवते. मी इथे कारली पण कापून घेतले, इथे कारली पण कापून घेतले आणि भेंडी, मिरची, टमाटर, कोथिंबीर. तर आता मी याच्यामध्ये मीठ टाकते आणि ठेवते थोडा वेळ. तर मी मीठ टाकून कारल्यामध्ये आणि मिक्स करून तिथे झाकून ठेवले. तोपर्यंत मी आता आंघोळ करून घेते, नंतर तुम्हाला मी भेटते.
इथे मी टोपामध्ये तेल टाकून घेतले आणि हे एवढे कांदा, इथे भेंडी, मिरची, टमाटर, कांदा पण त्याच्यामध्ये मी टाकून घेते, थोडं टाकते.
त्याच्यामध्ये मीठ हळदी टाकून घेते. त्याच्यामध्ये मी आता मीठ टाकून घेते आणि अद्रक लसूण आहे ते टाकून घेणार थोड्या वेळाने. इथे कांदा झाला, आता मी मिरची टमाटर टाकून घेते त्याच्यामध्ये. हे बघू शकता, परतून घेते. तर असे झाले, बघू शकता. त्याच्यामध्ये मी आता हे भेंडी टाकून घेते, पलटून घेते आणि त्याच्यावरती मी थाट ठेवते आणि त्याच्यावर पाणी वतेल, म्हणजे थाटामध्ये पाणी ठेवणार मी त्याच्यावरती, त्याच्यात पाणी. तर इथे मी कारले पण ठेवले बघा, त्याला पाणी सुटले, दिसत नाही बघा. त्याला मी धुवून घेते आता आणि त्याची पण मी भाजी बनवते. तर इथे मी कढई पण ठेवले आणि हे कारले पाणी त्याच्या काढून टाकला आणि धुवून घेतले. कढईमध्ये मी थोडासा कांदा टाकते. इथे माझे भेंडी पण शिजून झाले, त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून देते थोडीशी असं आणि पलटून घेते. गरम मसाले वगैरे टाकून घेते. इथं मी गरम मसाला आणि हळदी टाकून घेतले, पहिले पण मी टाकून घेतले थोडीशी हळदी, पण परत टाकून घेतले आणि परत त्याच्यावरती मी झाकण देते. आणि इथे कारल्यासाठी मी टमाटर घेतले हे करून.
तर याच्यावर मी आता झाकण देते. पाणी आहे त्याच्यामध्ये, झाकण दिले मी, पाणी आहे त्याच्यामध्ये आणि हे परतून घेते.
बघा इथे माझी भाजी बनवून रेडी झाले आणि घेऊन पण आले मी. तर आता आम्ही जेवून घेतात. आणि इथे मनुबाई बसले, सरस्वतीला शोधते ती. सरस्वती खेळायला गेले बाहेर मैत्रिणीच्या बरोबर. तर इथे येऊन बघते मनु, लगेच बघते. तर आता आम्ही जेवून घेतात. तर आता आम्ही जेवून घेतात, नंतर तुम्हाला भेटतात. तर आता आमचं जेवण झाले आणि थंडी पण जाम लागते म्हणून मी जॅकेट भरले. आणि इथे सरस्वतीच्या पप्पा पण जेवतो. <laughs> सरस्वती झोपले, सरस्वती बाई झोपले, बघू शकता. तर व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Bye bye.